महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
श्री हनुमान व्यायाम मंदिर ट्रस्ट संचलित सरस्वती माध्यमिक विद्यालय शिरपूर येथे राष्ट्रीय ग्राहक दिवस साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम तहसील कार्यालय शिरपूरच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तहसीलदार महेंद्र माळी होते, तर यावेळी ग्राहक पंचायत महाराष्ट्र शाखा शिरपूरचे अध्यक्ष राजेंद्र नारायण भंडारी, जिल्हा संघटक आशाताई रंधे, सचिव राकेश मोरे व सदस्य प्राध्यापक नंदकुमार बोरसे, श्री हनुमान व्यायाम मंदिर ट्रस्ट संचलित सरस्वती माध्यमिक विद्यालयाचे चेअरमन दिलीप जयराम लोहार आणि ट्रस्टी अरुण वैद्य, रेशन दुकानदार संघटनेचे अध्यक्ष राजू टेलर, तालुका पुरवठा कार्यालयाचे निरीक्षक भटेसिंग बोरसे, अपर्णा वडूरकर, युगंधरा पवार व कर्मचारी आदी उपस्थित होते. सचिव राकेश मोरेंनी ग्राहकांचे मूलभूत अधिकार आणि ग्राहक दिनाचा इतिहास विशद केला, तर प्राध्यापक नंदकुमार बोरसेंनी ग्राहक संरक्षण कायदा 2019 विषयी विस्तृत माहिती दिली. राजेंद्र भंडारी यांनी आजचा विद्यार्थी भावी जागरूक ग्राहक कसा घडेल याविषयी मार्गदर्शन केलं. तहसीलदार महेंद्र माळी यांनी ग्राहकांची कर्तव्य आणि लवादा दाखल करण्याविषयीचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सरस्वती माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक जे. के. देशमुख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहकार्य केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विजय बागुल यांनी केलं.
असते त्यावेळेस आपली फसवणूक होऊ नये यासाठी ग्राहकांच्या हक्काचं संरक्षण व्हावं यासाठी 24 डिसेंबर 1986 रोजी हा कायदा अस्तित्वात आलेला आहे. आणि यासाठी जर आपली फसवणूक झाली तर आपल्याला तीन स्तर आहेत, तालुका, जिल्हा स्तरावर देखील आपण याची तक्रार करू शकतो. त्यासाठी 1915 हा जो हेल्पलाईन नंबर आहे, या ठिकाणी जर आपण ग्राहकांनी जर आपली फसवणूक झाली तर त्या ठिकाणी आपली तक्रार नोंदवायची असते आणि जेणेकरून मग जिल्हा स्तरावर आपल्याला न्याय मिळू शकतो. धन्यवाद.